गर्दी कमी करायची आहे. पाहुण्यांना विनंती आहे, कृपया खुर्च्यांमध्ये बसून घ्यायचं.
एकच वार महाराष्ट्राची शान हय्या गावा.
दिसायला दिसते भोळा तेरी समजून गोरी दावा.
चारी दिशी हाय दरारा आमचा, कोणाला नाही भिना.
चारी दिशी हाय दरारा आमचा, कुणाला नाही भिना, कुणाच्या बापाला नाही भिना.
आधी कोणी खवळला, तुम्हा
आधी कोणी खवळला, तुम्हा पलाला जागा नाही उरणार.
धन्यवाद. सरलांबे गोविंदा पथक 7 थरांची विजयी सलामी दिल्याबद्दल 5000 रुपयांचं कॅश प्राईज या ठिकाणी.
जरागी खवळला,
कोणी खवळला, तुम्हा
कोणी खवळला, तुम्हा पलाला जागा नाही उरणार.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे.
हॅलो.
मिलिंदजी भोईर यांचं सुद्धा शिवसेना शहर शाखेच्या वतीने हार्दिक स्वागत.
श्रेयस लोखंडे यांचंही सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
हॅलो, कोण आता थर लावताय? जय महाराष्ट्र लावताय का आम्ही सरलांबेकर? एक मानवंदना म्हणून त्यांचे सहकारी 5 थराची त्याला सलामी देत आहेत. शिवाजी मनोज शिवाजी सिसे या तरुणाचं अपघाती निधन झालं होतं. या तरुणाला श्रद्धांजली म्हणून, एक मानवंदना म्हणून त्याला परत ते 5 थराची एक सलामी देत आहेत. एक आपल्या गेलेला आपला सहकारी, त्याची एक आठवण हे सरलांबेकर ग्रुप ठेवतोय, त्याच्याबद्दल त्यांचा पण आभार. हे त्याचा एक फोटो आहे, तो फोटो ते हळूहळू फोटो हे करतायत. मनोज शिवाजी सासे याला भावपूर्ण आमच्या मंडळाच्या वतीने सुद्धा आणि सरलांबेकरांच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना भाव.
उदयजी प्रधान साहेब यांचंही सहर्ष स्वागत.
सुंदर असे दोन थर झाले, तिसरा थर. सुंदर असे प्रयत्न करतायत एकदम शिस्त पद्धतीने. आम्ही सर्वांपासून गोविंदा पथक सावकाश हे करा, घाई करू नका.
भाऊ, साईड ना.
सुंदर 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 असा हा प्रयत्न आणि पहिल्या याच्यामध्ये 7 थराची सलामी लावलेली आहे. सुंदर एकदम. सर्वांना, सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजून त्याचं सहर्ष स्वागत करायचं. सर्व प्रेक्षकांनी टाळ्या वाजून त्याची दाद द्यायची आहे. रोप सोडायचा होता. असू द्या, असू द्या, असू द्या. हळूहळू तो खाली येईल, हळूहळू खाली येईल.
कृपया सन्माननीय पंकजी जगे साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोक गजानन गोरे साहेब हे साहेब स्वीकारायचे. सरलांबेच्या या गोविंद पथकाचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत.
तर धन्यवाद. चलचित्रापासून.
चला, सुरुवात करायची आहे. जोरदार टाळ्या, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जोरदार टाळ्या सरलांबेकरांसाठी. सलामीचा मान आणि त्यानंतर हंडी फोडण्याचा मान मिळतो या पथकाला. एक, दोन, तिसऱ्यासाठी सज्ज झाल्यात. सरलांबे गावाचं नाव आज या पथकाच्या माध्यमातून रोशन करण्यासाठी सर्वच तरुण युवक, ज्येष्ठ मंडळी. एक, दोन, तीन, चार आणि आता मात्र पाचवाला त्यांनी एक वेगळाच लहान टापर बसवलाय. खाली घ्यायची आहे क्रेन, खाली घ्या हंडी, थोडीशी खाली घ्या. थांबा, हंडी हंडी खाली घ्या क्रेनवाल्यांनो. एक, दोन, तीन, चार, पाचव्या थराला फोडायची आपल्याला. पाचव्या स्तराला फोडायची असं डिसाईड झालंय. सावकाश हा, त्याच्या लागणार नाही याची दक्षता घ्या. त्याच्या जवळ आणा थोडीशी. चला बघ, येस, बघ वरती आता. चला, टाळ्या होऊन जाऊ द्या. हंडीपर्यंत पोहोचलाय. मानाची सन्मानाची हंडी फुटते. स्वर्गवासी भगवान शेठ अधिकारी यांच्या स्मरणार्थ ओम साई मित्र मंडळाने टाळ्या होऊन जाऊ द्या. हंडी फोडलेली आहे. अधिकारी परिवाराचं स्वप्न साकार झालं. हंडी फोडली. जोरदार टाळ्या. चला बसा.
माझी कोणाला बावली गो आई, माझी कोणाला बावली. पाटील आटलं नाव नाही सोडला. हिंद केसरी सोना बैलानं नावाचं सारा गाजवला. टायगरची भाई कमाल दुनियाला त्याने जुळवली. तीन तीन वाहिल सोन्या नावाचं, त्याने त्याच्या नावाचा बोलबाला. तीन तीन वाहिल सोन्या नावाचं, त्याने त्याच्या नावाचा बोलबाला.